Bhoomiputra News, वास्तव बातमी. मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करणं हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचं षडयंत्र असल्याचा आरोप मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. एका भागवत कथा कार्यक्रमासाठी जरांगे जालन्यात आले असता ते पत्रकारांशी बोलत होते. नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांची गाडी अडवून घोषणाबाजी केल्याप्रकरणी काही मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेत. त्यामुळे सरकारनं नवीन नियम काढलाय का? घोषणा दिल्या की 353 कलमानुसार गुन्हा दाखल करण्याचा, असा सवाल जरांगे यांनी विचारत हे गृहमंत्र्यांचं षडयंत्र असल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी केलाय. माजी मुख्यमंत्री तथा भाजपचे नेते अशोक चव्हाण यांची काल गाडी काही मराठा आंदोलकांनी अडवली होती. या प्रकरणी आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणी 25 ते 30 मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल केलेत, ज्यात शासकीय कामात अडथळा, पोलिसांना धक्काबुक्की केल्याचा आरोप करत थेट 353 सारख्या कलमांची नोंद करण्यात आली आहे. भाजप उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारासाठी अशोक चव्हाण नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील कोंढा गावात गेले होते. यावेळी त्यांना प्रचंड विरोध करण्यात आला होता. या प्रकरणात आता मनोज जरांगे पाटील यांनी उडी घेतली आहे. घोषणा दिल्या तरी 353 कलमानुसार गुन्हा दाखल करणार का, असा सवाल जरांगे पाटील यांनी उपस्थित केलाय. याला आता पुढे चालून जशाच तसं उत्तर दिलं जाईल, असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान लोकसभा निवडणुकीमध्ये मी कोणताही उमेदवार दिलेला नसून माझा कुणालाही पाठिंबा नाही. आंदोलनाचा कुणी गैरफायदा घेऊ नये आणि माझा फोटोही कुणी वापरू नये, असंही जरांगे पाटील यांनी यावेळी म्हटलंय. या घटनेनंतर काही वेळानंतर अशोक चव्हाण यांची पत्नी अमिता चव्हाण यांची देखील मराठा आंदोलकांनी गाडी अडवली आहे. अमिता चव्हाण मुदखेड तालुक्यातील माळकवठा येथे प्रचारासाठी गेल्या होत्या. याचवेळी त्यांची गाडी मराठा आंदोलक यांनी अडवली. जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली. हा सर्व विरोध पाहता माजी आमदार अमिता चव्हाण बराच वेळ कार्यकर्त्यांच्या घरात बसून होत्या. गावात येताना आणि जातानाही आंदोलकांनी घोषणाबाजी करत त्यांना विरोध दर्शवला. या घटनांमुळे ऐन निवडणुकीत कायदा सुव्यवस्था बिघडण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.